नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं रेखा फॅशन मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण 34 साईज कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग केलेली आहे. तर मी ह्या कटिंगचा जो व्हिडिओ आहे तो आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. 34 साईज कटोरी ब्लाऊज पेपर कटिंग आहे. तर ह्याच पेपर कटिंगचे आपण जे आहेत आज अस्तर वगैरे कटिंग करणार आहोत, अस्तर ब्लाऊज. आणि आपण याची ब्लाऊजची ना म्हणजे कटिंग करून आपल्याला स्टिचिंगही करायची आहे. पण आज मी तुम्हाला तुमच्यासोबत फक्त कटिंगच शेअर करणार आहे. तर एक सोबत आपल्याला दोन ब्लाऊज आहेत ते कटिंग करायचे आहेत आणि 4-5 मिनटामध्ये आपल्याला कशा पद्धतीत ब्लाऊज कटिंग करायचे आहेत. ज्यावेळेस आपली पेपर कटिंग जर आपली तयार असली तर आपल्याला ब्लाऊज वगैरे कटिंग करायला वेळ लागत नाही, आपण झटपट ब्लाऊज आहे तिची कटिंग करू शकतो. तर बघा अशा पद्धतीने हे संपूर्ण माप आहे ते मी ठेवून घेतलेलं आहे. मागचा पार्ट आहे, पुढील पार्ट आहे, कटोरीवर आपण सगळं असं एकसारखं ठेवून घ्यायचं. आणि बाही जी उंची आहे ती मोजून घ्यायची. बाही जी आहे ती आपली 4.5 इंच आहे आणि आपल्याला 1 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण का अस्तरची बाही आहे तर 5.5 इंच घ्यायचं आहे. पण काय होतं, आपलं जे अस्तर असतं ना ते कटिंग ज्यावेळेस होतं तिथं त्यावेळेस ते अस्तर आहे ना थोडंसं तिरकं तारकं किंवा असं खालीवर झालेलं असतं. तर ते जर आपण जर लक्षात नाही आलं आपल्या आणि आपण जर तसंच जर कटिंग केली, आपल्याला वाटतं बस ते सरळ आहे, तर आपल्या बाही जो मोंढ्यात काही प्रॉब्लेम असतात, एक साईडनी बाही कमी जास्त होती बघा, तो प्रॉब्लेम या अशा वेळेस येतो. तर त्यावेळेस आहे ना, तर आपली बाहीची जी फिटिंगच्या साईडची जी उंची आहे, म्हणजे आपण ज्यावेळेस बाही टाकतो आणि ज्यावेळेस आपण फिटिंगच्या टिपा मारतो ते दोन्ही बाजू जी आहे ते आपली सेम आहे का ती बघून घ्यायची आणि मगच आपल्याला मार्किंग करून आणि कटिंग करायची आहे. तर बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण माप आहे ते टाकून घेतलेलं आहे, त्याची आपण कटिंग करून घेतोय. तर आपलं जे खालचं अस्तर आहे थोडंसं गोळा आहे, त्याच्यामुळं त्या गोष्टीचीही काळजी घ्यायची. जर आपलं अस्तर जर असं चोळामोळा किंवा गोळा झालेलं असलं, एकतर त्याची इस्त्री करून घ्यायची आणि इस्त्री जर नसली तर व्यवस्थित त्याची जी आहे ती कटिंग आहे ती एकदम एकसारखी प्रॉपरमध्ये व्यवस्थित करून घ्यायची आहे. आता जो हा क्रॉसपट्टीचा पार्ट आहे, याच्या खालील जो पार्ट आहे तो थोडासा आपला गोळा म्हणजे खालचा पार्ट आहे बघा, थोडासा गोळा झाल्यामुळं तो एक्स्ट्रा एवढा जो आहे तो राहतो. तर आपण अशा पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं आणि मग त्याची आपण कटिंग करायची आहे. या गोष्टीचीही काळजी घ्यायची, म्हणजे आपला माप आहे ते कमी जास्त होणार नाही. हे बघा अशा पद्धतीने आपला गोळा होतं. तर कटोरीचीही आपण आता कटिंग करून घेऊ. कटोरीचाही कपडा आपण चेक करून घ्यायचा, कारण का अस्तर थोडंसं आपलं गोळा आहे त्याच्यामुळं चेक करून घ्यायचं आपलं खालीवर आहे का. आणि जर तसं असलं तर जसं मी क्रॉसपट्टीला केलं आहे त्याच पद्धतीने क्रॉसपट्टीचाही कटोरीचाही तुम्ही त्याच पद्धतीने कमी जास्त आहे ते बघून घ्यायचं.
आता ही बघा बाहीचे सुद्धा आपण जे एक्स्ट्राचं आहे ते आपण कटिंग करून टाकलं. इथं मोजून घ्यायचं. हे जर माप आपलं कमी जास्त जर भरलं तर त्यावेळेस आपल्या मोंढ्यामध्ये फिटिंगला प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळं खालून जी सरळ उंची आहे तीही एकसारखी आहे का ती मोजून घ्यायची आणि मगच आपल्या बाहीचं माप टाकून आणि त्याची कटिंग करून घ्यायची. तर अशा पद्धतीने हे बघा आपली बाहीलासुद्धा इथं गुढी आहे. तर ह्यावेळेस ज्यावेळेस अशी गुढी आहे त्यावेळेस आपल्याला ह्या पद्धतीने आपण इस्त्री नसली तर आपण ह्या पद्धतीने उपयोग करायचा, म्हणजे आपली ही ट्रिक्स आहे ही वापरायची आहे आणि कटिंग करायची आहे. तर अशा पद्धतीने आपलं अस्तर आता कटिंग झालेलं आहे. आणि हे जे पार्ट आहे आपल्याला छोटे छोटे आपण पट्ट्या आहेत ते योग आयपट्टी आणि हुकपट्टीला आपण काढून घेतलेला आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज पीससुद्धा लगेचच कटिंग करून घ्यायचं आहे. तर एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहे आणि ब्लाऊजला डिझाईनही आपली एकसारखीच आहे, म्हणजे अशी सरळ वाकडी तिकडी डिझाईन नाही आहे, एकसारखीच डिझाईन आहे. तर त्याच्यामुळं जी काय आपल्याला बाहीचं माप आहे ते काढून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूचे दोन्ही बाह्यांचे जे आपल्या बाह्या आहेत त्या आपण काढून घेणार आहोत. ते बघा ह्या पद्धतीने. आणि दोन्ही पण पार्ट अस्तर म्हणजे ब्लाऊज पीस आहे एकसारखे हातरून घ्यायचे आणि एकाच सोबत आपण दोन्हीचीही कटिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने जर तुम्ही कटिंग केली आणि स्टिचिंग जर केली तर तुमचा ब्लाऊज आहे तो पटकन आणि झटपट शिवून होणार आहे. तर तुम्ही जी ही ट्रिक्स आहे फॉलो करा. आणि हा जो कटिंगचा व्हिडिओ आहे तो तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि भरपूर जर आपलं कापड असलं तर तुम्ही ह्या पद्धतीने कटिंग केली तर तुम्हाला काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर आपला जो ब्लाऊज आहे फायनली सगळा आपला कटिंग झालेला आहे. तर ह्याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी उद्या तुम्हाला ह्या चॅनलवरती अपलोड करणार आहे. तर चला मग आता श्री स्वामी समर्थ.